2014मध्ये सगळ्यांच्या खात्यात 15 लाख देणार होते, आता 1500वर आलेत. आदित्य ठाकरेंनी डागली तोफ. 2014मध्ये सगळ्यांच्या खात्यात 15 लाख रुपये देणार होते, आता 1500वर आलेले आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचं सरकार पुन्हा येत नाही. आमचं सरकार येणार आहे. आम्ही लाडक्या बहिणींना पैसे वाढवून देणार आहोत. तुमच्यात हिंमत असेल तर आताच रक्कम वाढवून द्या, असं आव्हान युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारला दिलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला विधानसभा मतदारसंघातील जाहीर सभेत ते बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले की येथे जे मंत्री आहेत त्यांना कधी वाटलं नाही का जनतेला पाणी मिळावं? येथे अजूनही टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. खोके सरकार आपल्यावर बसवलेलं आहे, मात्र पुढचं सरकार आपण निवडणार आहोत. लोकसभेची मोठी लढाई आपण जिंकलो आहोत. MPSCच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यांची मागणी छोटी आहे. दोन्ही परीक्षा एकाच वेळी हा हट्ट का? मागील वर्षीसुद्धा तेच झालं. सत्ताधारी पक्ष, मंत्री या विद्यार्थ्यांकडे लक्ष देत नाहीत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही त्यांच्या मित्रपक्षांना कधी मतदान करू शकता का? नाही करू शकत. आणि म्हणून जसं मी सांगितलं की तरुणांना ही भाजप नको आहे, खोके सरकार नको आहे, शेतकरी बांधव नको आहे. आज महिलांचा देखील प्रश्न फार मोठ्या संख्येत उपस्थित झालेला आहे. एक योजना त्यांनी काढलेली आहे, लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये प्रत्येकाच्या खात्यात देणार, म्हणजे ज्या पात्र महिला त्याच्यात देणार असं मला कळण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. आणि ती देखील गडबड अशी करत आहेत की पात्रता जसं आता पुढचे काही महिने येतील ती पात्रता कमी कमी करत देतील, म्हणजे कमीत कमी महिलांना हे 1500 रुपये मिळतील. पण आज मी महिलांना पण सांगत आहे, तुम्ही विचार करा, तुमच्या भविष्याचा विचार करा, तुमच्या आत्याचा विचार करा, तुमच्या पिढ्यांचा, पुढच्या पिढ्यांचा विचार करा, तुमच्या भावांचा विचार करा, सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. कारण जी भाजपा 10 वर्षापूर्वी 15 लाख रुपयाबद्दल बोलत होती ती आज 1500 रुपयाबद्दल बोलत आहे. हा 10 वर्षामधला फरक आहे, हा जुमले सरकारचा फरक आहे. उद्या तुम्हाला पण सांगतील आता कर्ज खूप चढलं, आता 1500 नाही आता 15 रुपये घ्या आणि त्याच्यावर भागवा. तुम्ही विचार करायचा आहे, तुम्ही या भाजपला मतदान करणार का, तुम्ही या खोके सरकारला मतदान करणार का?
Bureau report, SBN Marathi, Nashik.